भाजप नेते शिवाजीराव पाटील हे चंदगड विधानसभेच्या सर्वसामान्य जनतेसाठी झटताना दिसून येतात. दोन हजार एकोणीसच्या महापुरात त्यांनी केलेली मदत ही महाराष्ट्र राज्यात सर्वांनाच ठाऊक आहे. पूर परिस्थिती असू देत अथवा इतर कोणतीही नैसर्गिक आपत्ती, पण शिवाजीराव पाटील हे सर्वात पहिले मदतीसाठी धावून जातात. परवाच आलेल्या हिरण्यकेशी नदीच्या पुरामुळे गडहिंग्लज तालुक्यातील हिटणी गावातील एक तेवीस वर्षाचा तरुण पूरग्रस्ताचे प्राण वाचवत असताना नंतर विजेच्या तारेला धक्का लागून मृत्यू पावला. तरुणाच्या या मृत्यूने सगळीकडेच हळहळ व्यक्त होत होती. शिवाजीराव पाटील यांनी हिटणी येथे मृत तरुणाच्या कुटुंबांना भेट देऊन सांत्वन केले आणि आधार देण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यांच्या कुटुंबांना सर्वपात्री मदत करण्याचे आश्वासन दिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून मदत करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच त्यांनी एम एस सी बी यांच्या अधिकाऱ्यांची देखील भेट घेऊन या अपघाताचे सविस्तर माहिती घेतली. तसेच भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी सूचना देखील केल्या.